आहे माऊलींचा रथ. तर नमस्कार मित्रांनो, मी करण माने तुमचं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज व्हिडिओ खरं तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आज ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं प्रस्थान फलटणमध्ये होणार आहे. इंटरेस्टिंग ह्यासाठी म्हणतोय की ज्या वस्तीवरती मी राहतो तर तिथल्या महिला सगळ्या एकत्र येतात. एकत्र आल्यानंतरनं म्हणजे जी दिंडी असते तर त्या दिंडीला ते सहकार्य म्हणून भाकरी, ठेसा, बेसन जे दिंडीतले वारकरी असतात त्यांच्यासाठी ते देतात एक स्वइच्छेने, की ह्यात कुठलं काय स्वार्थ वगैरे काही नाही, हे स्वइच्छेनं देतात. मी व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला, व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. असेच मागचे पण व्हिडिओ तुम्ही बघा. तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय माझ्या व्हिडिओला, thank you. तर पुढचा व्हिडिओ बघा.
बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, गाव रूप ते सावळे, विठ्ठला दाव रूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन, रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला, रमावरा पांडुरंगा रे.
तुका म्हणे ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आयुष्य खातो काळ सावधान.
ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणा.
आता हे जे साहित्य आहे ते तिकडं न्यायचं, ह्याच्या सगळ्या भाकऱ्या वगैरे आहेत. हे साहित्य सगळं न्यायचं तिकडं पिकअपमध्ये.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
गुरु तुकाराम महाराज की जय. आई एकविराय माऊली माता की जय. जय श्रीराम.
आपण आता आलेलो आहे पालखीच्या इथं. टोकन दिंडी क्रमांक 188 आणि त्यांनी तंबू वगैरे इथं त्यांनी टाकलेले आहेत.
दिंडी क्रमांक 188 वगैरे टाकले आहेत. त्यांचे टोटल 15 टन तंबू टाकलेले आहेत.
टोटल किती लोक असतील?
टोटल आता 200 ते 225च्या जवळ आसपास लोक आहेत.
म्हणजे बघा, हे 200 ते 225 लोकांसाठी एवढे आहे आणि त्यांच्यासाठी तिथं स्वयंपाक बनवला जातो. आपण पण आणलेला आहे. आहे ती माऊलींची ती पालखी दिसते का? ती माऊलींची पालखी. तर आपण जाऊयात पुढे, बघूयात माऊलींच्या तिथं दर्शनाला. जर दर्शन भेटलं तर चांगलंच आहे, नसेल तर लांबनच आपण दर्शन घेऊ.
पण शक्यतो आपण दर्शन घेऊनच बाहेर येऊ.
बघू आपण पुढे कसं आहे. चला,
जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन, रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला, रमावरा पांडुरंगा रे. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला.
इथून इथून काय केलं
आता चाललंय माऊलींच्या दर्शनाला, पण मला नाही वाटत दर्शन काय भेटेल म्हणून.
मिळू शकणार, मिळणार मिळणार दर्शन मिळणार.
हा,
माऊलींचा दर्शनाशिवाय कसं काय होणार? दिंडी पूर्ण होईल का आपली?
हे पण खरंच आहे. हा आहे रथ. व्ह्यू पण कसला भारी दिसतोय. हा आहे माऊलींचा रथ. तिथं त्यांच्या पादुका ठेवल्या जातात.
ते स्वयंपाक वगैरे बनवतात असं चपात्या वगैरे.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गुरुवर्य अजितकुमार महाराज की जय. आक्रमण, सुरुवात सुरुवात.
इथं जेवणासाठी पंगत बसलेले सगळे जे वारकरी वगैरे आहेत ते इथं आता जेवायला बसले.